तर बनवा घरच्या घरीच मऊ आणि लुसलुशीत असा लादी पाव. एकदम इझी रेसिपी आहे आणि तुम्ही बघू शकता पावही आपले किती सुंदर असे बनलेले आहेत. तर त्यासाठी मी घेतलेले आहे 1 चमचा साखर, 1 चमचा ईस्ट आणि 1 वाटी दूध. मिक्स करून घ्यायचं. 10 मिनिटासाठी आपण हे साईडला ठेवू. त्यानंतर 1 वाटी मैदा मी घेतलेला आहे, त्यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ ॲड केलं. त्यानंतर ईस्टवालं दूध ॲड करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, छान असा डो बनवून घ्यायचा. तर इथे मी अर्धी वाटी आणखी मैदा ॲड केला आणि त्याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेतला. त्यानंतर ॲड करायचं तूप. तर तुम्ही इथे बटरचा पण वापर करू शकता. तूप ॲड करून घ्यायचं, परत एकदा त्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर हे आपण 10 ते 15 मिनिटांसाठी छान व्यवस्थित मळून घेणार आहेत. तर बघा, जेवढं तुम्ही हे पीठ मळून घ्याल तेवढा तुमचा पाव खूप मऊ आणि लुसलुशीत होईल. तर साधारण 10 मिनिटांसाठी मी व्यवस्थित हे मळून घेतलेलं आहे. त्यानंतर एक बाऊल घ्यायचा, त्यामध्ये आपण हे पीठ कमीत कमी 1 ते 1.5 तासासाठी ठेवून देणार आहेत. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता जेवढा डो आपण बाऊलमध्ये ठेवलेला होता त्याच्या डबल इथे आपला डो तयार झालेला आहे. त्यानंतर हे एकदा परत आपण मिक्स करून घेऊ आणि थोडक्यात त्यातला पूर्ण एअर आपण काढून घेऊ. तर 2 ते 3 मिनिटासाठी मी परत हे मळून घेतलेलं आहे व्यवस्थित. तर बघू शकता इथे मी छान मळून घेतलं. त्यानंतर सेम साईजमध्ये कट करून घ्यायचं. त्यानंतर एकदम स्मूथ आणि सॉफ्ट असे याचे बॉल्स तयार करून घ्यायचे. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही इथे करून घेऊ शकता. तर इथे मी सेम साईजमध्ये सर्व तयार करून घेत आहे. त्यानंतर मी घेतलेला आहे केक बनवण्याचा टीन. तर त्याला व्यवस्थित मी तूप ॲड करून घेतलं आणि सगळीकडे ते स्प्रेड करून घेतलं. त्यानंतर जे आपण पाव बनवलेले आहेत ते ॲड करून घ्यायचे. कमीत कमी अर्धा तासासाठी मी हे साईडला ठेवणार आहे. तर हे पाव मी आज कढाईमध्येच बनवणार आहे. तर त्यासाठी मी कढाई 10 मिनिटासाठी गरम करून घेतली, प्रीहीट करून घ्यायचं. तर तुमच्याकडे जाळी असेल तर जाळी ठेवून घ्यायची. तर मी इथे वाटी ठेवली आणि त्यावरती आपला पावचा टीन ठेवला आहे. तर साधारण अर्ध्या तासासाठी मी हे पाव बेक करून घेतले. तर तुम्ही बघू शकता एकदम सुंदर असे आपले पाव बेक झालेले आहे. त्यानंतर मी पावला बटर लावून घेतलं, म्हणजे आपला पाव कडक होणार नाही. आणि थंड होण्यासाठी आपण हे ठेवून देऊ साईडला. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपले पाव इथे रेडी झालेले आहेत. एका डिशमध्ये आपण हे काढून घेऊ. तर बघा, कढाईमध्ये एकदम सिंपल पद्धतीने मी हे पाव बनवलेले आहेत. तर एकदम सॉफ्ट आणि स्पॉन्जी आपले पाव झालेले आहेत. जर ही पावची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.